तर नमस्कार मंडळी, काय खडे थडे गेले, कधी मशीन घेऊन गेले उगवतच. चल. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर सध्या आता पाऊस लागतोय आणि शेतीची कामं चालू आहे झाली आहेत. तर शेतामध्ये चाललो आहे. पाऊस पण बघू शकता एकदम सगळं काळोख केलं आहे ना. जवळजवळ सकाळचे वाजले दहा, आताची लाव मुंबईवर ना. तर आता कामं चालू झाली आहेत. तर म्हटलं दोन दिवसात आमका आमचो तरव हा तो सपूचो हा. तर त्याच्यासाठी पूर्वतयारी कशी के काय काय केली जाता ती आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतलंय. इकडे आयुष्य पण हा. तर आम्ही दोघं जण आता जात आहोत शेतामध्ये. सुजित आणि बाबा गेले आहेत आणि डबो घेतलाय, डब्यात मोबाईल आणि कॅमेरा ठेवसाठी स्पेशल जुगाड केलंय. तर चला शेतात काय काय कामं चालू असत ती पण तुमका दाखवतोय. तर मंडळी पुन्हा एकदा आपण आलो आहोत उगवत. या ठिकाणी आमचा क्यू आहे, त्या ठिकाणी मासे कसे पकडले जातात ते पण तुमका दाखवतलंय. हे पप्पांनी एक दोन वेळा धरून ठेवल्यानी आहेत, त्याच्यामुळे एवढा पाणी साठला. आणि ह्यो आमचो असा तरव्याचो कोपरो, जवळजवळ तीन किलो तरवा हे बघा. आणि हे एक दोन तीन असे टोटल हे चार आणि हे चार आणि तकडे थोडेसे आहेत. असे सगळे कोपरे आमका लावणी करूचे आहेत. तर चला थोडीशी कामं पण करूया, मेहरा काढूचे आहेत. आणि आणि एक दोन वेळा असो चिखल धरून ठेवूचा, म्हणजे उद्या कसा पटपट पटपट चिखल केला आणि लावणी करूक तर बरा पडता. सुजित बघा भिजलो, मुंबईवरनं खास स्पेशली याच्यासाठी आपल्याक बोलवलेले आहेत मी आणि ह्यो, आणि इकडे एक मॅडम <laughs> आणि पप्पा इकडे काम करतायत. तर चला मी पण थोडंसं काम करतो आता. तर मंडळी बघू शकतास फायनली एक दोन तीन आणि एक दोन तीन चार म्हणजे टोटल सात कोपऱ्यांचा असो आम्ही चिखल धरून ठेवला. चिखल म्हणजे की वाईट दुडून बिडून धरला, म्हणजे एकदा धरला की त्याचा चिखल होय. तर आता वाईट मासे चढलेत का बघूया. पप्पा गेल्या, सुजित पण इकडे येता. पप्पा काढतले मासे, मी जाते धावत धावत. म्हणजे या पाणी येत ना अशी मजा करूक लय मजा येता, फक्त त्याच्यात डुबुकलो उडावता नाही. पप्पांनी मासे काढले नाही वाटत, बघूया दाखवते तुमका.
हे बघा पाणी बघा किती झाला आणि जास्त पाणी येला, पाऊस पण चांगलो लागला. तर मासे काय काय भेटतात दाखवत आहे. पप्पाकडे काढतात मासे. पप्पा, मामा, नाना सगळ्यांनी क्यू बांधल्याने. तर बघूया काय मासे अशी. हे बघा टोकी आहेत वाटतात. मोठो एक खवळो मंडळी. हे बघा हे मोठोसो एक खवळो एकदम भारी. आणि ही असा टोकी. हे काय टोकी हो ना, टोळ हा. हे बघा एका टोळ म्हणतात. ह्याच्यात अजून दोन तीन असत, अजून बघूया किती आहेत. सगळे टोळच आहेत वाटतं. हे बघा ह्यो एक टोळ. एवढे मासे झाले, एक खवळो आणि तीन चार टोळच. किती भारी क्यू बांधले नाही बघा. घराकडे बसन मस्त की मासे भेटतात. फक्त हे लावताना आणि काढताना थोडीशी वाईट मारामारी होता. काढूक लय झंझटी आहे जरा, कारण जड आहेत पाणी ना त्याच्यामुळे. तर बघूया आता ते सगळं व्यवस्थित करून ठेवतील, मग आम्ही जातो घराक. वातावरण बघा एकदम पावसाचा. अजून मासे होय तसे चढले नाहीत, बघूया नशिबात असले तर तुमका नक्कीच दाखवे. तर तुझे मासे दाखवेत तुमका खयचे खयचे काय काय. खवळ्याक काढ. एक खवळो भेटलो मोठो. हे कसले खवळे ना खूप चढतं ते बघा, एकदम भारी भारी आहेत ते, भारी मासे आहेत बघा.
त्याचं तोंड नाही कसं मोडला वाटतं.
काय टॉक मोडला त्याचा तारेत जाऊन. तर चला आता यांका घेऊन जातो आम्ही घराक. चल मावऱ्यावाला पिशवी भर तुझी, काय टोळान फाडल्यान पिशवी. तर चला आता जाऊया घराक. तर मंडळीनो बघा आज नाश्त्यासाठी असा स्पेशल मासे आणि भाकरी आणि चाय. आणि हकडे काय काय मंडळी इली आहेत नाश्त्याक. इकडे मम्मी असा, हे राखणं इलो आमचो, मच्छी खाव पोळी खाता सध्या. आणि हकडे आमचा मनी. तर मंडळीनो आजच्या व्हिडिओत आपण बघितला शेतीची कामं आणि मासे गेलेला, मासे आणू गेलेला किवावरती. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा. लवकरच तुमका वेगवेगळे भारी भारी लावणीचे व्हिडिओ किंवा चिखलाचे व्हिडिओ सगळे बघूक भेटतले. तर चला ह्यो बघा, ह्यो आमचो दक्ष. तर चला मंडळी, बाय बाय.